राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. आजचं जी स्टोरी आहे ही तुम्हाला सांगायला मला विशेष आनंद होतोय आणि जाणून बुजून ही स्टोरी तुम्हाला मी का सांगायची, काही दलिंदर समाजातली जी काही नीच नालायक चार लोकं असतात त्यांनी थोडं फोनमधून मला लय डोक्याला ताण केला, पण त्यांना आपल्या अवलाद अजून माहीतच नाही. ते मला असं जातीवादाकडे वडायला बघत यात किंवा धर्मवादाकडे बघा वडायला बघत यात. आपण तसलं मानत नाही. छत्रपतीचा मावळा आहे आणि ही काळाची गरज आहे. जात आणि धर्म हे करून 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 तुम्हाला सांगतो, नेत्यांनी देश खाऊन टाकला पार आणि गरीब अजून गरीब होत चालला, ह्याच्यातले अडकून पडू नका. आणि ही चार नालायक आहेत ना, यांची म्हणणं काय होतं की तुम्ही देवांचा उद्धार करू नका आणि देव करू नका. अहो आमच्याकडे तेहतीस कोटी, तुम्ही आम्हाला शिकू नका, आम्ही देव ब- हे करायचं नाही. तुम्ही नश्वर आहात किंवा तुम्ही काय म्हणतात त्याला नास्तिक आहात, त्याबद्दल आमचं काय मत आहे का? नाही. मग नास्तिकांसाठी एक व्हिडिओ बनवतो आज आणि त्यांनी बघायचा, बघायचा म्हणजे बघायचा, असा नाही बघायचा ना जाऊन द्या गाडी, काय गरज नाही आम्हाला. आमच्याकडे तेहतीस कोटी आहेत तुम्हाला सांगतो, आणि बाकीच्या सगळ्या धर्माचं ते बी आमचंच आहेत, सगळी आमचीच आहेत, तसा विषय नाही. तुम्ही सुधरा. आणि आता मेमधलं धान्य घेतलंय, जूनमध्ये लय त्रास द्यायचा प्रयत्न केला तर जूनमध्ये फुकटचं धान्य गेला, रेशन लाईन सुद्धा उभे राहू शकत नाही तुम्हाला, टांगड्या न- नडगे आणणार तिथं येऊन. हा जाऊन द्या, मारू द्या, ती लय आपल्या डोक्याला ताण करून घ्यायला नको. आपण सरळ आज स्टोरीकडे जाऊ आणि आपल्याच देवाची स्टोरी आहे, शंकराचा अवतार अं, खंडोबा, आपला जेजुरीचा खंडोबाराया, त्यांची स्टोरी तुम्हाला सांगतो. आणि इतकी तुम्हाला सांगतो काळीज पिळून टाकणार आहे आणि टोटल सत्य घटना आहे. जाऊन सर्चिंग करायचं नेटवर, मी सांगेन तिथं सर्चिंग करायचं, तुम्हाला सगळं उपलब्ध आहे. विषय असा आहे, साल एकोणीसशे ब्याण्णव. आता जेजुरी देवस्थान जे आहे खंडोबारायाचं, अं, जेजुरी दे-, दे-, देवाची तीन मूर्ती आहेत, बायको आहे, अं, त्याच्यानंतर बानू आहे, दोन बायका आणि जेजुरी आपला खंडोबाराया. आता विषय असा आहे, ह्या देवस्थानची चोरी झाली होती, पण बऱ्याच जणांना त्या मूर्त्या ज्या चोरल्या होत्या तो काय विषय होता हे नेमकं माहीत नाही. तो ती स्टोरीच अशी आहे आणि तो विषयच असा आहे की त्यातून तुम्हाला शंभर टक्के समजणार, त्यातून कळणार की देवाचं नियतीचं काय म्हणताल ते. एक अदृश्य अशी शक्ती ह्या पृथ्वीतला उपलब्ध आहे, अस्तित्वात आहे, ज्याला, अं, जे आध्यात्मिक आहे. आणि आपण आता क्राईमच्या स्टोऱ्या सांगतोय, बाकीच्या अनैतिक समाजाला सांगतोय, हे सुद्धा मरत्यात धडाधड लोक, खून पडतात यांचं. आणि यांना वाचवायचं असेल तर फक्त अध्यात्मच त्यांना साथ देणार आहे, त्यांना दुसरं कोण साथ देणार नाही. हा विषय आहे. आणि ही स्टोरी, अं, घटना एकोणीसशे ब्याण्णवची, ब्याण्णव साली ती स्टोरी झाली होती. आणि विषय नेमका काय होता तुम्हाला सांगतो. मूर्ती रात्री चोरून नेल्या ही गोष्ट खरी, तिन्ही मूर्ती नेल्या, पण तो सगळा प्रकार काय होता हे तुम्हाला मी आजच्या स्टोरीतून सांगतो.
पोलीस अधीक्षक विठ्ठलराव माने यांच्या अंडर तो एरिया होता, पोलीस अधीक्षक होते ते. आणि आत्ता आजच्या डेटला ते एक म्हणजे निवृत्तीनंतर एक अतिशय चांगल्या प्रकारचे समाज प्रबोधनकार तर आहेतच, पण कीर्तनकारसुद्धा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी त्यांच्या आयुष्यात पोलीस अधीक्षक असताना चार पैसे कमावले, फंड मिळाला. आणि ते माणूसच असा आहे की पाकिट घेतात देतात कीर्तनकार, तुम्हाला माहिती आहे की बरेच कीर्तनकार पंधरा हजार पाहिजेत, वीस हजार पाहिजेत. ते जर म्हणला ना वीसच्या ऐवजी पंधरा देतो, चौदा देतो, देत नाहीत. त्याला कीर्तनकार म्हणत नाही, ते व्यावसायिक झाला, धंदेकरू झाला तो माणूस. हे कीर्तनकार आज असे आहेत विठ्ठलराव माने की यांना काय तुम्ही सहकुशीन देताना आता जाण्याला खर्च बिर्च असतोच, गाडी असती, हा विषय, बाकी काही विषय नाही. आणि त्यांच्या अंडर घडलेली ही केस आहे, त्यांच्या कार्यक्षेत्रात घडलेली केस आहे. आणि त्यांनी तर स्वतः त्याचा तपास केलाच, पण त्यांची जी टीम होती, त्यानंतर कलेक्टर होते त्यावेळेस श्रीनिवास पाटील, त्यांचंही योगदान मोठं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यावेळेस पुण्याचे एस पी होते भगवंतराव मोठे मोरे, त्यांचंही योगदान अतिशय वाखाणण्याजोगं आहे. आता या चोरी झाल्या, पण तो विषय काय होता तुम्हाला सांगतो. एस पी आहेत भगवंतराव मोरे आणि पोलीस अधीक्षक आहे विठ्ठलराव माने. मूर्ती तर चोरून नेल्या. एकोणीसशे ब्याण्णवला काय मोबाईलचा प्रश्न नव्हता, काय नव्हता, काय नव्हता. पण देवांची चोरी, चोराचे लय प्रकार आहेत, चोर वेगळे, दरोडेखोर वेगळे, हे वेगळे. चोर देवांची चोरी करणारे विशिष्ट जाती जमातीचे लोक आहेत, तुम्हाला सांगतो, एक्स वाय झेड. तेच लोक सगळे जात देवांची चोरी, म्हणजे काही जण कशाची चोरी करतात पण देवांच्या नादी लागत नाहीत. पण ही ठराविक लोक ही देवांची चोरी करणार आहेत. आणि त्या दृष्टीने पोलिसांनी फोकस वाढवला की बाबा ह्या जमाती ह्या जाती कुठं राहतात, कुठं जास्त त्यांचं प्रमाण आहे, काय परिस्थिती आहे, ह्या सगळ्या क्लूमधून त्यांना त्या चोरांना, आणि ते एक नाही दोन नाही सहा जण होते, त्या सहा जणांना त्यांनी नाशिकमधील परतूरमधून अटक केलं. त्यांनी मूर्ती चोरल्या होत्या, चोरी झाली होती, संपूर्ण महाराष्ट्र हळहळ हळहळत होता. आमच्याकरता असं आहे की आमचं हेच ते म्हणजे कुलदैवतच ते थोडक्यात, की बाबा लग्न झालं जेजुरा नवरा नवरीनं जायचं आणि बेलभंडारा घ्यायचा, तो बेलभंडारा हवेत उधळला की त्या माणसाची येणारी सगळी सं संकटं वगैरे जी काय असते ना ती हवेतच जातात त्याच्या दारात. आणि आज लाखो भाविक त्या गोष्टीचा हे घेत आहे, त्या शंकराचे किंवा त्या मार्तंडाचे, त्या खंडोबारायाचे आशीर्वाद तुम्हा आम्हाला सगळ्यांच्या पाठीशी, त्यात काय बदल नाही. पण खंडोबा देवस्थान हा फक्त एक देव नाही, ध्यानात ठेवा, ही एक श्रद्धा आहे. आणि ही आत्ता नाही, आत्ता उगा ह्या कालखंडात आपण जगतोय म्हणून आपल्या ज्या पुढच्या आधीच्या पिढ्या आहेत ह्या काय बऱ्याच म्हणजे कितीतरी पिढ्यापासून हे चालत आलेले आहे आणि आपण चालवतोय. आणि आपण जाताना हे जे आपले जे संस्कार आहेत किंवा आपले जे रीतिरिवाज आहेत हे आपल्या पुढच्या पिढीला देऊन आपल्याला ह्या जगातून जायचं आहे.
ही देवस्थान असं आहे की ही देवस्थान अक्षरशः चमत्कारिक देवस्थान आहे आणि त्यांनी त्यांच्यात खंडोबारायाने आपल्या चमत्काराचा जो दाखला दिला आहे, अंगावर अक्षरशः काठी येणारा प्रकार आहे. ते तुम्हाला सांगतो काय झालं. हे सहा जण आरोपी ज्यांनी मूर्ती चोरल्या होत्या ह्या परतूरमधून त्यांना अटक केल्यानंतर पोलीस अधीक्षक विठ्ठलराव माने यांनी त्यांना इन्स्ट्रोगेशनसाठी किंवा चौकशीसाठी लॉकअपमध्ये घेतलं. त्यांना काय हाणाय मारायची गरज नाही पडली, त्यांनी ते विषय कबूल केला. ते स्वतः पुढं बसले आणि म्हणले सांगा. आणि तेच ऐकण्यासारखं जे आरोपींनी सांगितलं, जे चोरी चोरांनी सांगितलं ते फार महत्त्वाचं आहे आणि ते तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचं होतं. आज विषय असा आहे की ते म्हणले आम्ही देवांच्या चोऱ्या हा एकवीस बावीस वर्षापासून करतो. पहिली गोष्ट देवांच्या चोरी, मग ते खंडोबाची चोरले हा भाग वेगळा, पण त्यांनी इतरही प्रत्येक गावात मंदिर आहेत, अनेक मंदिरं आहेत, कोणाच्या चांदीचा मुकुट असतो, कोणाचा आपापल्या श्रद्धे ज्या त्या गावात मंदिर आहे, देवस्थान आहे. मग मंदिरात सकाळ सकाळ काय कोणाला बंदी नसते, दर्शन घेऊ शकतो. मग अशा स्वरूपात हे चोर जायचे, कुठल्या देवात काय सा सोनं आहे का, थोडंफार चांदी आहे का काय, आणि ते पाळत राखून बरोबर ते तिथं चोरून न्यायचे. असा त्यांचा पिढीजात व्यवसाय. हे सुद्धा सहा जण बावीस वर्षापासून एकवीस वर्षापासून तोच धंदा करत होते. मग ते म्हणले आमचं प्लॅनिंग तर असं आहे की जो बालाजी आहे आपला आंध्रामध्ये, तर बालाजी सुद्धा चोरी करायची. म्हणले तिथं लय ही आहे. म्हणजे किती ते त्यांचं म्हणजे पुढचं करायची होती त्यांना, त्यांनी केली नाही, करायची होती. ते आजच्या तारखेला हे चोर अक्षरशः बाहेर सुटल्यात, ध्यानात ठेवा, म्हणजे बाहेर आहेत ते. आता ते बदलले नाही बदलले आपल्याला सांगता येणार नाही, पण त्यांची सजा पूर्ण होऊन ते बाहेर आले. त्यांनी असं सांगितलं की ज्यावेळेस आमचं ठरलं की खंडोबा देवस्थानाची चोरी जेजुरीमध्ये जाऊन मूर्ती चोरायच्या, चांदीच्या मूर्ती आहेत आणि शंभर एकशे दहा किलोपर्यंत त्यांचं वजन आहे असं आहे, म्हणजे ती काही लाखाची चांदी आज त्यांच्या हिशोबात, आपल्या हिशोबात देव, पण त्यांच्या हिशोबात चोराच्या हिशोबात ती चांदी किंवा मौल्यवान वस्तू असा हिशोब असतो. बरं ठीक आहे. म्हणले त्यांची मोडस कशी होती, म्हणजे त्यांची पद्धत कशी होती बघा चोरी करण्याची. प्रत्येक चोरीला आमचं असं ठरलं की खंडोबा देवस्थानाची चोरी जेजुरीमध्ये जाऊन करायची. तर एवढं मोठं देवस्थान म्हणल्यावर रात्री एक ते दोन तीन ह्या एक दोन तासात भाविक तर बंद असणार सगळं काय, पण एवढं मोठं देवस्थान म्हणल्यावर तिथं पहारेकरी असणार, तिथं ट्रस्टची माणसं असणार किंवा काहींचं मग सिक्युरिटी म्हणतो आपण ते असणार, कदाचित एखादा एक दोन कॉन्स्टेबल पोलीस डिपार्टमेंटचे असू शकतात. हे सगळं डोक्यात होतं आमच्या की बाबा आम्ही असून चाललो की बाबा दहा पंधरा माणसं वीस माणसं असत्यान आणि शिवाय काही अशी जागे असत्यान, हे लय महत्त्वाचं आहे की बाबा तू काय वेळ झोप मी काय का, देवाचा विषय असतो, लोकांच्या श्रद्धेचा विषय असतो. एवढं मोठं देवस्थान आम्ही गृहीत धरून चाललो की हे लोक जागे असत्यान, मग आता चोरी करायची कशी? तर त्यांनी असं सांगितलं प्रत्येक चोरीला आमची एक पद्धत आहे, ती म्हणजे आमचं एक देवस्थान आहे म्हणले, आमचं बी एक देव आहे. बघा देवाची चोरी करणारचा पण देव आहे. सांगायची पद्धत अशी, त्या देवाला आम्ही कौल लावतो, त्या देवाचं दोन्ही हात पुढं येत असं उजवं डावं, उजव्याला कौल लावणार, डाव्याला कौल लावणार. देवाची आमच्या मूर्ती अशी की त्याला संपूर्ण आपला लालसर पदार्थ आपला हे असतात कुंकू किंवा असं लालसर तेलात हे कोणत्या देवाला त्यांनी लावलेलं असतं सगळं, म्हणजे त्याच्या अंगाला, त्यांच्या देवाच्या त्या मूर्तीच्या. आणि ते म्हणले हे देवाचं विषय असा आहे आमच्या की जर उजवा डावं दोन्ही बाजूला कौल लावायचा, उजवा कौल दिला तर चोरी करायची आणि डावा कौल दिला तर चोरी करायची नाही त्या त्या देवस्थानाची, त्या गावाच्या देवस्थानाची, असा विषय. शेंदूर, कुंकू आणि शेंदूर ते तेलात मिक्स करून ते देवाला सगळं लावलेलं असायचं. आणि म्हणले आमचा असा हिशोब होता. आता ज्या वेळेस फायनल झालं की बाबा जेजुरीची चोरी करायची, त्यावेळेस आम्ही काय केलं, कौल लावला आमच्या देवाला. आम्हाला उजवा कौल मिळाला म्हणजे तुम्ही चोरी करा. मग आम्ही आमच्या चोरीची पद्धत अशी आहे की ज्या दिवशी एकोणीसशे ब्याण्णव साली ज्या दिवशी आम्हाला चोरी करायची त्या दिवशी एक आठ दिवस आम्ही कुठलं गाव असू द्या, प्रत्येक दिवस आठ दिवस त्या गावात जाणार. त्या गावात जाणार, सकाळच्या पारी कुठं तुकडं मागणार, भीक मागणार किंवा काय काम असलं तर काम थोडंफार करणार आणि त्याच गावात कोपाट बांधून कुपी बांधून राहणार तिथं. सा आमच्याबरोबर काय महिला नव्हत्या काय नाही, फक्त आम्ही गडी गडीच तिथं राहणार किंवा कुठला एक व्यवसाय असेल काय त्या व्यवसायाच्या निमित्ताने तिथं राहणार, भिक्षेकरीच्या रूपाने तिथं राहणार. ते त्या गावात गेले की पहिल्यांदा त्या गावाचं रेकी करायची, देवस्थानाची चक्कर मारून यायची. दिवसा दिवसा रात्रीत फरक आहे, रात चूर रात्रीची करायची, चक्कर मारून यायची. आणि त्या गावाची मशानभूमी कुठे आहे, जिथं भाऊ गावातला कोणी जर माणूस जर मेला तर ते कुठं नेत्यात एवढं बघायचं. आणि मग मशानभूमीपासून गावाकडे येणारा जो रस्ता आहे तो पण बघायचा. आता ते पोलीस अधीक्षक विठ्ठलराव माने हे तर चटपटे काय सांगतात भाऊ, म्हणजे यांची मोडच. आणि ते तुम्ही पण समजून घेणं गरजेचं आहे तुम्हाला नॉलेजसाठी, तुमच्या माहितीसाठी, आणि देव आहे का नाही या अस्तित्वासाठी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. आता काय झालं, जेजुरीत गेले, तिथं राहिले. आता पा पालखी मार्ग, ते जुनागड, नवागड, आता खालचा गड आणि संपूर्ण जेजुरी शहर तुम्ही सगळ्यांना माहीतच आहे. त्या ठिकाणी त्यांनी जिथं बा बाहेरचे काय यात्रेकरू बित्रेकरू मोकळं पटांगण असेल त्या ठिकाणी कुपे बांधून तर राहिले. जेजुरीची स्मशानभूमी पाहिली. चोरी तोपर्यंत करायची नाही जोपर्यंत त्या गावातला एखादा माणूस मरत नाही. मग आता माणूस आता एवढी आता जेजुरीची लोकसंख्या माझ्या हिशोबाने आत्ताच वीस पंचवीस हजाराच्या घरात जास्त असेल कदाचित, पण त्यावेळेस सुद्धा काही कमी नसेल, दहा पंधरा हजार तर शंभर टक्के असेल. मग पंधरा हजार माणूस मानले, ज्याची लोकसंख्या जास्त, माणूस केव्हा तरी मरणार चार दिवसांनी आठ दिवस. कोणी भाऊ आजारी म्हातारा होऊन एखादा अपघात ॲक्सिडेंट, माणसाला मारायला काय कारण लागतं आजकाल, आता आहे गडी भारशांना नाही, कुणीतरी मरूस तर ते वाट बघायची.
घरनं येताना त्यांच्या देवाचं ते चाकूनी ब्लेडनी अंगाचं ते सगळा ते शेंदूर आणि ही ते ते सगळं एवढं शंभर ग्रॅमपर्यंत आणायची. स्वतःच्या देवाचा तो आ त्याला ते अंगारा म्हणायचे. त्यात उदबत्तीचं काय जे राख पडलेली असते अंगारा तो त्याच्यात मिक्स करायचे, अशी पुडी घेऊन यायचे. आणि जेजुरीमध्ये आले, जेजुरीमध्ये ते ज्या दिवशी आले त्या दिवशी मशानभूमी पाहिली. मशान गावाकडून स्मशानभूमीकडे येणारा जो रस्ता होता एक दोन किलोमीटरचा तो पाहिला आणि त्या रस्त्याला ते वॉचवर राहिले की आणि वाट बघत होते की बाबा एक आज उद्या दोन दिवसात चार दिवसात कधी या गावातला एखादा माणूस मरतोय. आणि तेरा दिवसांनी तेरा दिवसांनी तेरा दिवसांनी त्या गावातला एक म्हातारा माणूस मेलं बा, म्हातारा मेलं एक गरिबाचं. आणि गरिबाचं म्हातारं वय होऊन गेल्या लोकांना एवढं वाईट नाही वाटत, जाऊन ते बा आपलं ऐंशी नव्वद वर्षाचं आयुष्य ती चांगल्या प्रकारे जगले, लय हाल नाही झालं, लय डॉक्टरांनी लय सुयान बियान त्याचा हाल नाही केलं, सुखासुखी जीव गेला, आत्मा त्याचा वर गेला, काय असन ते असन, एवढं लय वय झालं काय वाटत नाही, बरं मेला म्हातार. म्हातारं मेलं की यांना जसं कळलं तसे सहा जणांनी त्यांच्या देवाचं नाव त्यांच्या म्हणजे त्यांच्या देवाचं नामस्मरण करीत तो जो रस्ता आहे स्मशानभूमी ते गाव, आता तिथून ती प्रेतयात्रा जाणार आहे, त्या प्रेतयात्रा जिथून जाणार आहे त्या रोडवर एक किलोमीटरवर त्यांनी ती जिथून प्रेतयात्रा जाणार आहे त्याच्या खाली थोडं ईदभर खांदलं आणि ते खांदून ती पुडी जी आणली त्यांनी ती ती पुरून टाकली आणि वाट बघत बसले निवांत आपली. आता प्रेताचा विषय असा असतो, ज्यावेळेस प्रेतयात्रा आपली घरून नेतो अनोळखी कुणी कुणी येऊन जरी तो पे प्रेतयात्रेत सामील झालं तरी कुणी काय बोलत नाही, स्मशान शांतता असते सगळी. का असं बा पाहुणा कोणतरी आलाय आपलं मातीला मैतीला, लोक काय कोण कोणाला म्हणत नाही आणि तो विषय थोडा गंभीर असतो, नाजूक असतो. आणि मग ती प्रेतयात्रा त्या पुडीवरून गेली की मग हे ती पुडी परत ओकारणार ओकारणार ती पुडी ताब्यात घेणार. प्रेतयात्रा वरून गेल्यानंतर त्याच्यामध्ये चालत गेल्यानंतर प्रेतयात जातं आपलं त्यांच्या विधीनुसार ते अग्नी देतात. हे जे आणलेलं आहे ती पुडी पाडलेली ती पुडी घेऊन हे जेजुरी देवस्थानात रात्री सव्वा एक दीडच्या आसपास गेले. तिथं गेले, आत प्रवेश केला, पाच सहा लोक चार पाच तर जागीच होती, म्हणजे हीच होतं जागी, म्हणजे क्लिअर गप्पा मारत होते दोघं जण. तर किती अवघड आहे बघा आता अशा चोरी करणं म्हणजे नाही का. मग त्यांचं असं मत आहे की ते जे प्रेत ज्याच्यावर गेलो तो त्यांच्याकडे अंगारा होता, तो अंगारा त्यांच्यापाशी रामराम पाहुणं म्हणले एवढा रात्र कसं काय असं, त्यांच्या जवळ गेले थोडं, तो अंगारा त्यांच्या अंगावर असा टाकला. जसं तेवढी जेवढी लोक तेवढ्यांच्या अंगावर तो अंगात अंगारा टाकला तसं ती माणसं बेशुद्ध होऊन खाली पडली. हे सर्व चोरांनी सांगितलेले अधिकृत स्टेटमेंट आहे, रेकॉर्डला स्टेटमेंट आहे, पोलीस दप्तरी स्टेटमेंट आहे ते. आणि म्हणले त्यांना नंतर असं काचा काचा तुडवलं ना तरी ते हलत नाहीत बघा आता. आणि मग त्यांनी मंदिरात प्रवेश केला, मूर्ती सगळ्या तिन्ही पण खंडोबारायाच्या बाकीच्या दोन तिन्ही मूर्ती उचलल्या. पोतं पोतं म्हणजे असं शंभर किलोचं पोतं असताना हे मोकळं, त्या पोत्यात त्या भरल्या आणि त्या खांद्यावर घेतल्या आणि मुख्य दरवाजाने खाली न उतरता डोंगराच्या साईडने दुसऱ्या कपारीने ते खाली उतरले ती पाच सहा जण. आणि एका एखाद्याला वध झाले की ते दुसऱ्याकडे, त्या दुसऱ्याला वध झाले की ते, कारण शंभर नव्वद शंभर किलो वजनाच्या मूर्ती होत्या.
ते सगळं चालले असताना त्यांना कुठं कुत्रं बुकलं नाही, काय नाही काय नाही. एक अर्ध्या तासात ते इशीजवळ गेले. त्या जेजुरी गडापासून पूर्वेला जे रेल्वे लाईन आहे, रेल्वे ट्रॅक आहे, त्या ठिकाणी गेले. जसे जसे ते पुढं चालले तर त्यांचं एक असं होतं की बाबा पुढं चाललं की मागं नाही बघायचं. आता चोर मानल्यावर सगळीकडे बघावं लागतं, पण ते मागं नाही बघायचं. पण मागून त्यांना एक प्रकारचा ते जसं रेल्वे ट्रॅक जवळ आलं, त्या गावाची जेजुरी गावची शिव जवळ आली, येस जवळ आली, हद्द जवळ आली, बॉर्डर जवळ आली, तसं त्यांना मागून आवाज यायला लागला. मग मागं बघू का नको बघू, सगळ्यांनी मागं बघितलं तर मशाली, टेंब, दिवटं, सायकलचे टायर हातात धरल्यासारखं असा एक शंभर दोनशे माणसाचा जमाव त्यांना लांब दिसला की ते हाना हाना, मारा मारा, धरा धरा, पळा पळा असं त्यांच्या त्या घोषणा. म्हणले की आता आपल्याला म्हणजे दुपटून दुपटूनच खलास करणार बा त्यांच्या मनात असं. रेल्वे ट्रॅक कावर आणला होता, रेल्वे ट्रॅक जवळ उभे होते, मागून तिकडं माणसं दिसतात, वाजलेल्या जवळजवळ तीन सव्वा तीन. पुढं जर बघितलं तर मोठा खड्डा, विहीर, दरी दिसायची. ऑलरेडी तिथं दरी नव्हती, काय नव्हती, रेल्वे ट्रॅक आहे फक्त सपाट राणे, पण त्यांना दरी दिसायची. मग आता पुढं दरी आहे, मग त्यात असं उडी कोण टाकीन का, त्यांना पायच उचलता येईना. हे सहा जणांचं स्टेटमेंट आहे. ज्या नास्तिकांना न- वाटतं ना की देव नाही, नाही त्यांच्यासाठी हा विषय, त्यांनी त्याच्याबद्दल संशोधन करावं असा विषय. तर त्यांना पुढे दरी दिसायची, पाठीमागं लोक आल्यात, ह्याला म्हणले काय करावं. मग कुठलंही गँग असली, कुठलंही वाईट काम करणारे असले, क- प्रत्येकाला एक मोरखे असतो, त्याचं ऐकावं लागतं. कारण सगळेच मालक मानले होते टिकत नसतं असंही. म्हणजे म, प्रत्येकाला एक वरिष्ठ असतो, वरचा माणूस असतो, तो जरा ऑर्डर देईन त्याप्रमाणे चालावं लागतं. मग त्यांच्यातला वरिष्ठ होता, म्हणला इथून लोक जवळ आले तर आपल्याला जीव मारून जात्यान, अं, इथं तांबडं फुटायची वेळ आली, आपल्याला गेलं पाहिजे, आपण चोरी केली मूर्ती आपण नंतर काढून नेऊ, पण एक काम करू, आता आपल्याला रस्ता सुधारांना, रस्ता दिसाना, चकवा बसलाय डो नजरेला, आपल्याला चकवा बसलाय, आपण एक काम करा, रेल्वे ट्रॅकच्या वरती मोठ्या मोठ्या खडी असते बघा, दोन दोन्ही बाजू खडीचा डिप्पो असतात, उखरा मानला काढा खड्डं मोठालं, आणि ते खड्ड्यात ते खड्ड्यात मूर्ती ठेवा, पोती ठेवा आणि वरून खडी रचून टाका, परत दिसलं नाही पाहिजे, आणि खून लक्षात ठेवा. थोडं जवळच रस्ता पण होता मोरगावला जाणारा, गणपतीचं मोरगाव, पुढं ते बारामती जातो रस्ता, इकडं सासवड मार्गे पुण्याला जातो. म्हणले त्यांनी रेल्वे गेट लक्ष म्हणलं जवळ लक्षात आहे आपला, चला काहीतरी खून करून ठेवा. त्यांनी त्या सगळ्या मूर्त्या तिथं पुरून देवाच्या पुरून टाकल्या, त्याच्यावर खडी रचली आणि ते तिथून पळून गेले. जशा मूर्त्या त्यांनी ठेवून खांद्यावरच्या मूर्त्या हे केल्या, पाठीमागं टेंब्यावाली जी दिसत होती का ती डायरेक्टच गडप झाली सगळी, ती काय दिसत नव्हतं. चाणाक्ष बघा देवाची, ते काय दिसत नव्हतं. पुढं पर रस्ता दिसायला लागला, तिथं काय कुठं खड्डा नाही, विहीर नाही, काय नाही. त्यांना परत दृष्टी आली, त्यांचा चकवा हटला गेला. तिथून त्यांनी जी होता तिथून जी पळाली ते डायरेक्ट नाशिकला निघून गेले परत. म्हणले आता काय करू, दोन चार दिवस जाऊन द्या, मग आपण काढू त्या मूर्त्या, हा किंवा आठ दिवस जाऊन त्या न्यार व्हा, जरा शांत व्हा, असं त्यांनी ते डोकं ठरलं. सोनं चांदीत आपल्या ताब्यात आलेले, मूर्त्यात आलेले आहेत ना, काढता येत त्यानंतर काय फरक पडत नाही.
आणि ती पुरलेली जागा अशी की तिथं काय कोणी येत नाही किंवा काही येण्याचा प्रश्न नाही, रेल्वेचा विषय. आता हे सगळं त्यांच्याकडून ऐकून घेतलं विठ्ठलराव माने, त्यावेळेसचे कलेक्टर होते श्रीनिवास पाटील. तर त्या कलेक्टर साहेबांनी त्यावेळेस काय केलं, पाटील साहेबांनी बोलावलं त्या आडदा ज्योतिष सांगणाराला की बाबा एक अंदाज सांगा. आता ही सगळं काय ते आत्ताच्या काळात तर लय काय बी देत बसत नाही ते <coughs> लोक मोकार नावं ठेवणार, हे करणार ते करणार. पण ते एकोणीसशे ब्याण्णवचा काळ होता, एवढं काय त्यावेळेस सोशल मीडिया नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं, प्रिंट मीडिया होतं फक्त, पेपर पेपर रेडिओ. आता शितं दहा ज्योतिषांना सांगितलं, ते दहा ज्योतिषांपैकी आठ ज्योतिषांनी असं सांगितलं. ज्योतिषशास्त्रसुद्धा एक शास्त्र आहे, तो एक विषय आहे, पण त्याच्या आधारे खोटे नाटे ज्योतिष शिकवून त्यांनी लय लोकांना लुटले, पण ओरिजिनल ज्योतिषशास्त्र हा विषय आहे. तर त्यांनी आज सांगितलं की मूर्ती चोरी गेल्यात नक्की, चोरी झाली नक्की, पण मूर्ती इशीच्या बाहेर नाही गेल्या बा, बॉर्डरच्या बाहेर नाही गेल्या, एवढं ज्योतिषांनी परफेक्ट सांगितलं. आणि मग त्या सूचना पण पोलीस अधीक्षकांना दिल्या विठ्ठलराव माने यांना, आणि एस पी भगवंतराव मोरे यांनी स्वतः लक्ष घातलं आणि म्हणले आता ह्याच्यामध्ये चोर पकडायचे ना, अशा तऱ्हेने ते नाशिक जिल्ह्यातील परतूरमध्ये त्यांना पकडलं, त्यांचा कल कबूल जबाब घेतला आणि तो घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्या चोरांना घेऊन डायरेक्ट मूर्तींच्या पशी आले. मूर्तींच्या पशी आल्यानंतर त्यांनी त्या मूर्त्या काढल्या, तिथं पोती हाय अशी सापडली. जसं महाराष्ट्रातील त्या गावच्या जेजुरी ग्रामस्थांना की आजूबाजूची गावं असतील त्या बेलसर वगैरे त्यांना साकुर्डे त्यांना कळलं, आपापल्या श्रद्धेनुसार लोक त्या ठिकाणी जमा झाले आणि पोलीस पथकाचं हत्ती आणि घोड्यांची ही म्हणजे मिरवणूक काढली, ज्यांनी ते शोध लावला त्यांनी. तसेच ज्या मूर्ती त्या ठिकाणी होत्या त्यांची पण विधिवत पालखीमधून मिरवणूक काढली. त्यावेळेस काही हजार लोकांचा जनसमुदाय, अतिशय महिला, बायका, पोरां, बाळानिशी बाहेर पडल्या आणि देवाला वाजत गाजत आपल्या मंदिरात आणलं, आपल्या घरात आणलं आणि त्या ठिकाणी त्यांची प्रतिष्ठापना केली. परत तेव्हापासून काय कोणी महाराष्ट्रात किंवा बाहेरच्या लोकांनी चोरीचा प्रयत्न केला नाही. ही झाली त्या देवाची जेजुरीची आख्यायिका. आख्यायिका नाही, गोष्ट नाही, ही रियालिटी, ही सत्य घडलेली घटना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून त्या संदर्भातला जेजुरीचा संस्थांचा एक विषय असा आहे की ह्या देवस्थानमध्ये पेशवेकालीन जी कागदपत्रे आहेत त्याच्यामध्ये असा उल्लेख होता की जेजुरी म्हणजे सोन्याची जेजुरी म्हणतात. लोक म्हणतात ते भंडाऱ्यामुळे सोन्याची म्हणतात, तसं नाही, भंडाऱ्यामुळे तर म्हणतात, भंडाऱ्याचा मान आहे तिथं, पण जेजुरी खरोखर सोने या धातूची होती, सोन्याचीच होती. म्हणजे आपला खंडोबारायाची जी मूर्ती आहे आणि त्या खंडोबाची बायको आहे त्यांची जी मूर्ती आहे, ह्या दोन्ही मूर्ती मिळून जवळजवळ तीस ते चाळीस प्रकारचे दागिने सोन्याचे, ती बी मनभर. आता एक मन म्हणजे किती, चाळीस किलो का साठ किलो हे तुम्हाला चांगलं माहिती आहे, तेवढं सोनं त्या मूर्तींना होतं. पण ह्या उल्लेख अठराशे वीसचा आहे, आज अठराशे वीस सालचा आहे. अठराशे वीस म्हणजे त्यावेळेस बऱ्यापैकी इंग्रजांचं राज्य होतं. आणि जसं त्या ब बाबतचे काही व्हिडिओ प्रसारित झाले, कारण त्याची नोंद पेशवेकालीन जी तीन लाख कागदपत्र आपल्या पुण्यात आहेत, बखरीतल्या नोंदी आहेत, त्यां त्या त्यावेळेचा पत्रव्यवहार आहे जुना, हे सगळे त्यातून त्यातूनच हिस्ट्री इतिहास कळतो आपल्याला. तर त्याच्यामध्ये ती सोन्याची जेजुरी म्हणजे खरोखर तेवढ्या प्रकारचं सोनं होतं. पण आत्ता जे विश्वस्त मंडळी ह्यांनी लगेच त्याच्यावर स्टेटमेंट दिलं की बाबा तुम्ही म्हणता ना एवढं पन्नास किलो सत्तर किलो सोनं होतं आणि गेलं कुठं, विश्वस्त मंडळावर घाबरला ना बाबा आपल्या येते का काय विषय हा. पण ते विश्वस्त मंडळांचा हा गैरसमज होता, त्यांचा काय विषय नाही. विश्वस्त मंडळ फार अगदी अलीकडं अलीकडं झालं. पण ज्यावेळेस इंग्रज काल होते, इंग्रज होते त्या पिरियडमध्ये आपल्या आपण दीडशे वर्ष इंग्रजांचं राज्य होतं ना, माझा अंदाज आहे त्यावेळेस आपले भवानी तलवार छत्रपती शिवाजी महाराज जशी परदेशात नेली, शंभर टक्के हे जेजुरीचं जे सुवर्ण अलंकार आहे ते इंग्रजांनी ब्रिटनमध्ये घेऊन गेले असेल, असं एक माझं मत आहे. त्यात म्हणजे आपली माणसं म्हणजे इथालची माणसं ती एखाद्याची जमीन बांध करत्यान, जमीन करत्यान, भावाची इस्टेट लाटत्यान, पण ती देवाच्या नादाला लागत नाही कधी. ही मी गॅरंटेड सांगतो, कारण त्यांना माहिती आहे करतोय कोणासाठी, पोरासाठी, त्याला बी दुर्धर आजार होईल, पोरगं याश्रमध्ये खलास होईल. देवाचं काम लय बघा, आपली लोकं देवाच्या नादाला लागत नाहीत, एवढी गोष्ट मात्र खरी, असा विषय आहे. आणि ही स्टोरी मला त्या चार नास्तिकांसाठी बनावं लागली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सुद्धा याचा शंभर टक्के फायदा होईल. आणि कधी रविवारच्या दिवशी जर सुट्टी असेल ना तर तळी भंडारा उचला, जेजूरला अवश्यच असं कुटुंबासकट, आणि पावशेर कवाय ना भंडारा आणि खोबरं त्याच्या दारात जाऊन उदाळल्याशिवाय राहू नका. आजची जी कमेंट आहे ना, दुसरं काय करायचं नाही, आता नुसता येळकोट येळकोट जय मल्हार हे नावाची कमेंट आली ना, बस खुश झालो आपण. येळकोट येळकोट जय मल्हार.